विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या मॅथ मराठी या यूट्यूब यश परगे सॉरी यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका आहे इयत्ता पाचवी स्कॉलरशिप. आमच्या ग्रुपशी जोडायचं असेल तुम्हाला मोफत मार्गदर्शनाच्या ता माय विजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमांतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिका करायच्या असतील त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाम नाव तुमचं आणि वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज चला आहे तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजची तासिका ही आपली बुद्धिमत्ता चाचणी, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी न सैनिक स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची ही तासिका आहे. आजच्या तासिकेमध्ये तीन पॉईंट चार सराव संच अभ्यासणार आहोत. प्रश्न एक ते पंधरासाठी सूचना, पुढील संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. काल आपण एक ते पंधरा प्रश्न पाहिले होते भाग एकमध्ये. आज आणखी परत एक ते पंधरा प्रश्न भाग दोन आहे. एकूण तीस प्रश्न या घटकावर अभ्यासणार आहोत. तर पहिला प्रश्न काय पहा, सत्तर साठ ऐंशी चाळीस तीस वीस. चुकीचं आपल्याला ओळखायचे. काय दिले? सत्तर साठ ऐंशी चाळीस तीस आणि वीस. तर विद्यार्थी मित्रांनो काय आहे इथं पहा, सत्तर आणि साठमध्ये कितीचा फरक आहे? हे वजा दहा. पुन्हा ह्याच्यातून इथं दहा वजा केल्याच्या नंतर काय यायला पाहिजे? इथं इथं यायला पाहिजे पन्नास, बरोबर आहे. पण ऐंशी दिले. या पन्नासमधून दहा जर वजा केलं तर चाळीस, चाळीसमधून दहा वजा केलं तीस, तीसमधून दहा वजा केलं वीस. म्हणजे या दहाच्या फरकानं उतरता क्रम आहे. दहाने कमी होत जाणारा हा उतरता क्रम आहे. पण इथं पन्नास यायला पाहिजे होतं, ऐंशी दिले. तर चुकीचं पद कोणतं आहे ह्याच्यामध्ये? तर चुकीचं पद ऐंशी आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. आलं का लक्षात? का अवघड आहे ह्याच्यामध्ये? काहीच अवघड नाही. चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन काय दिले त्याच्यामध्ये? नऊ, तेरा, सतरा, वीस, पंचवीस आणि एकोणतीस. आता हे मूळ संख्या आहेत का? तेरा सतरा, पण वीस पंचवीस नऊ नाहीत मूळ संख्या. मग ह्याचा फरक कितीचा आहे बघू. नऊ मध्ये चार मिसळ तेरा, तेरामध्ये चार मिसळ सतरा. आता सतरामध्ये इथं जर तीन मिसळलं तर वीस येऊ लागले.
आणि या दोघातला फरक कितीचा आहे? पंचवीसमध्ये चार मिसळलं तर म्हणजे चारचा फरक आहे. तर इथं सतरामध्ये चार मिसळल्यावर एकवीस यायला पाहिजे, सतरा आणि चार एकवीस, आणि या एकवीसमध्ये चार मिसळल्यावर पंचवीस, पण इथं एकवीसच्या ऐवजी काय दिले? वीस दिले आपल्याला. म्हणजे चुकीचं पद कोणतं आहे? वीस. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक एक. आलं काय अवघड आहे ह्याच्यात? काहीच अवघड नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन. का आहे प्रश्न क्रमांक तीन? प्रश्न क्रमांक तीन घेऊ आपण या ठिकाणी. सहा नऊ सहा नऊ बारा पंधरा सतरा एकवीस चोवीस. आता काय केलं या ठिकाणी? सहा आणि तीन नऊ, तीन मिसळलं, पुन्हा या नऊमध्ये तीन मिसळलं बारा, बारामध्ये तीन मिसळलं पंधरा, पंधरामध्ये तीन मिसळलं तर काय येते हो? अठरा. हे सतरा दिलं इथं, अठरा. पाहू क्रम येतो का नाही योग्य. अठरामध्ये तीन मिसळलं एकवीस, एकवीसमध्ये तीन मिसळलं चोवीस. म्हणजे या तीनच्या फरकाने या संख्या वाढत चालली, चढता क्रम आहे. तीनच्या तीन तीन तीनने वाढत जाणारा हा चढता क्रम आहे. मग इथं आपल्याला अठरा यायला पाहिजे होते, दिले काय सतरा, म्हणजे वेगळं पद कोणतं आहे? सतरा. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल याचं. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? काय अवघड आहे ह्याच्यामध्ये? काहीच अवघड नाही, खूप सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. प्रश्न क्रमांक चार का आहे? दोन छेद चार, तीन छेद सहा, चार छेद आठ, पाच छेद नऊ, सहा छेद बारा. आता जर पाहिलं तर अंश पहा, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, चार आणि एक पाच, पाच आणि एक सहा. अंश एकने वाढतो, बरोबर आहे. मग छेद ह्या चारमध्ये दोन मिसळलं सहा, सहामध्ये दोन मिसळलं आठ, तर आठमध्ये दोन मिसळल्यावर दहा यायला पाहिजे. मग या दहामध्ये दोन मिसळून बघा बारा येऊ लागले का येऊ लागले, म्हणजे इथं पाच छेद दहा पाहिजे होतं. तर इथं वेगळं काय आहे? ह्या प्रत्येक ह्याच्यामध्ये अंश एक न वाढू लागलाय, छेद दोन न वाढू लागलाय. पण पाच छेद नऊ मध्ये अंश एक न वाढलाय, पण छेद दोन न वाढलाय का? नाही. म्हणजे वेगळं काय आहे या ठिकाणी? पाच छेद नऊ पर्याय क्रमांक दोन हे उत्तर आहे. पाच छेद नऊ पर्याय क्रमांक दोन. आलं का? अवघड आहे तो प्रश्न? काहीच नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच. का आहे प्रश्न क्रमांक पाच? एकशे पाच, दोनशे पंधरा, तीनशे पंचवीस, चारशे पस्तीस, पाचशे चाळीस. आता ह्याच्यामध्ये काय?
ह्याच्या एकक स्थानी सगळ्या संख्येच्या एकक स्थानी पाच आहे आणि ह्याच्या शून्य आहे. पर्यायामध्ये बघायला गेलं तर पर्यायामध्ये तीन आहेत एकक स्थानी पाच, मग कोणतं म्हणून उत्तर घ्यायचं? तर काय फरक आहे बघू. एकशे पाच आणि शंभर दोनशे पाच आणि पुन्हा दहा, म्हणजे हे काय झालेलं आहे एकशे दहानं वाढले. हे पाच एक आणि दोन हे एकशे दहानं वाढ झाले आहे. ह्याच्यामध्ये एकशे दहा वाढले तरी पंधरा आणि दहा पंचवीस आणि हे तीनशे, परत इथं एकशे दहानं ही संख्या वाढली. एकशे पाच अधिक एकशे दहा किती झाली दोनशे पंधरा. दोनशे पंधरामध्ये एकशे दहा मिसळा तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीसमध्ये एकशे दहा मिसळा चारशे पस्तीस होते. चारशे पस्तीसमध्ये एकशे दहा मिसळा तर काय होते पाचशे पंचेचाळीस यायला पाहिजे. पण ह्यानं काय दिलं इथं हे वाढले एकशे पाचनंच वाढले, म्हणजे वेगळं काय पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. वेगळं काय आहे पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? वेगळं काय पर्याय क्रमांक चार. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी पाहून घेत चला. पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी काय आहे? प्रश्न क्रमांक सहा. काय दिले हो इथं? सोळा, बत्तीस, त्रेचाळीस, चौसष्ट आणि ऐंशी. आता आपण जर ह्याच्यातल्या काही संख्या पाहिल्या तर सोळ्याच्या पाड्यातील आहे. मग हे सोळा, सोळामध्ये सोळा मिसळलं बत्तीस, पुन्हा सोळ सोळामध्ये सोळा, बत्तीसमध्ये सोळा मिसळलं हे अठ्ठेचाळीस यायला पाहिजे, पण दिले त्रेचाळीस. ह्या अठ्ठेचाळीसमध्ये सोळा मिसळा चौसष्ट येते, चौसष्टमध्ये सोळा मिसळा ऐंशी, म्हणजे सोळाचा पाडा. पण पाड्यामध्ये त्रेचाळीस येते का? नाही. म्हणून वेगळं पद काय आहे? हे त्रेचाळीस आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय उत्तर असेल? पर्याय क्रमांक दोन. आलं का? अवघड आहे ह्याच्यात? काहीच अवघड नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात का आहे? तीन, आठ, पंधरा, चोवीस, सदोतीस आणि अठ्ठेचाळीस. आता या ठिकाणी आपल्याला काय केले, हे तीन आणि आठमध्ये कितीचा फरक आहे? पाचचा फरक आहे. तीनमध्ये पाच मिसळलं आठ आलं, आठमध्ये सात मिसळलं विषम संख्या, क्रमवार विषम संख्या पाचपासून पुढं पाच आणि हे सात, आठमध्ये सात मिसळलं पंधरा, पंधरामध्ये नऊ मिसळलं चोवीस आलं. आता नऊच्या पुढची काय येते क्रमवार विषम संख्या अकरा येते. मग चोवीसमध्ये अकरा मिसळल्याच्या नंतर इथं पस्तीस यायला पाहिजे. किती यायला पाहिजे इथं? पस्तीस यायला पाहिजे. मग पस्तीसमध्ये अकराच्या पुढची संख्या तेरा, तेरा मिसळल्यावर अडोती अठ्ठेचाळीस येऊ लागले बरोबर. मग इथं पस्तीस यायच्या ऐवजी सदोतीस येऊ लागले. म्हणजे उत्तर काय आपलं, चुकीचं पद काय आहे तर हे सदोतीस आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. आलं का लक्षात? का अवघड आहे तो प्रश्न? काहीच अवघड नाही, एकदम सोपे प्रश्न आहेत.
चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल तर सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ. का आहे प्रश्न क्रमांक आठ? सात, आठ, दहा, तेरा, अठरा, बावीस आणि अठ्ठावीस. आता या ठिकाणी काय केलं बघा, क्रमवार नैसर्गिक संख्येची वाढ आहे. सातमध्ये एक मिसळ आठ, आठमध्ये दोन मिसळ दहा, दहामध्ये तीन मिसळ तेरा, तेरामध्ये चार मिसळ सतरा यायला पाहिजे इथं. मग सतरामध्ये पाच मिसळ बावीस, बावीसमध्ये सहा मिसळ अठ्ठावीस. क्रमवार नैसर्गिक संख्येने वाढत चाललेला आहे. क्रमवार नैसर्गिक संख्येने वाढ होत आहे. मग वाढ होत आहे तर इथं सतरा यायला पाहिजे. मग चुकीचं काय आहे? अठरा. चुकीचं काय? अठरा. पर्याय पर्यायात आहे का? आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार. चुकीचं काय आहे? पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल ह्याचं. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, पाहून घेत चला. त्यानंतर प्रश्न क्रमांक नऊ का आहे? एकशे साठ, नव्वद, चाळीस, वीस, दहा आणि पाच. आता इथं काय केले पहा, हे एकशे साठ मध्ये नव्वद मध्ये कितीचा फरक आहे? सत्तरचा फरक आहे. ह्या दोघांमध्ये पन्नासचा फरक आहे, पुन्हा इथं वीसचा फरक आहे, दहाचा फरक आहे, पाचचा फरक आहे. तर काय केले विद्यार्थी मित्रांनो, ह्या एकशे साठची अर्धी ऐंशी येते. इथं काय यायला पाहिजे? ऐंशी. या ऐंशीची निमपट चाळीस, हे आलं का इथं चाळीस? परत या चाळीसची निमपट वीस आलं, या वीसची निमपट दहा आलं, दहाची निमपट पाच. म्हणजे या संख्येची निमपट पुढची संख्या आहे, पण इथं एकशे साठची निमपट ऐंशी यायला पाहिजे. इथं काय दिलं ह्यानं? नव्वद. मग या ऐंशीची ऐंशी जर आलं, याची एकशे साठची निमपट ऐंशी, मग ऐंशीची निमपट पुढची संख्या येऊ लागली का? येऊ लागले. पुढच्या संख्येची निमपट त्याच्या पुढची येऊ लागले वीस, वीसची निमपट त्याच्या पुढं दहा, दहाची निमपट त्याच्या पुढं पाच. म्हणजे या ठिकाणी ऐंशी यायला पाहिजे होतं, नव्वद आलेलं आहे. म्हणजे चुकीचं काय? नव्वद आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे इथं. उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक तीन आलं. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला पुढचा प्रश्न काय आहे?
या ठिकाणी काय दिले? बावीस, प्रश्न क्रमांक दहा, बावीस, पस्तीस, अठ्ठेचाळीस, साठ आणि चौऱ्याहत्तर. आता पहा, या बावीसमध्ये तेरा मिसळल्यावर म्हणजे बावीसमध्ये तेरा मिसळले की पस्तीस येऊ लागले, पस्तीसमध्ये तेरा मिसळले की अठ्ठेचाळीस येऊ लागले, बरोबर आहे. पस्तीसमध्ये तेरा मिसळले की अठ्ठेचाळीस म्हणजे हे अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसमध्ये तेरा मिसळल्यावर इथं एकसष्ट यायला पाहिजे आणि एकसष्टमध्ये तेरा मिसळल्यावर एकाहत्तर येते. पण या ठिकाणी एकसष्ट यायच्या ऐवजी काय आले इथं? साठ आले. मग चुकीचं काय आहे? तर साठ हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार. चुकीचं उत्तर काय आहे? चुकीचं पद कोणतं आहे? साठ. तिथे एकसष्ट यायला पाहिजे होतं, साठ आले. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक अकरा. का आहे प्रश्न क्रमांक अकरा? सातशे एकोणतीस, पाचशे बारा, तीनशे चौतीस, दोनशे सोळा, एकशे पंचवीस. आता या जर संख्या पाहिल्या तर तुमच्या लक्षात येईल या का आहेत हो? घन संख्या आहेत ह्या. का आहेत या? घन संख्या आहेत. सातशे एकोणतीस हा नऊचा घन आहे, पाचशे बारा आठचा घन आहे, तीनशे त्रेचाळीस सातचा घन आहे, पण तीनशे चौतीस दिले इथं, आणि हे सहाचा घन दोनशे सोळा, पाचचा घन एकशे पंचवीस. म्हणजे उतरत्या क्रमानं नऊ पासून उतरत्या क्रमानं या घनसंख्या आहेत. मग इथं सातचा घन यायला किंवा ह्या सर्व घनसंख्या येतात आणि तीनशे चौतीस ही घनसंख्या नाही. हे नऊचा घन आहे, आठचा घन आहे, सहाचा घन आहे, पाचचा घन आहे, तीनशे चौतीस ही कुठल्याच संख्येची घनसंख्या नाही, कुण कुणाचाच घन नाही. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन, तीनशे चौतीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? का अवघड आहे ह्याच्यामध्ये? काहीच अवघड नाही. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारा. का आहे प्रश्न क्रमांक बारा? एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, एक्कावन्न, एकोणसाठ, एकसष्ट. आता इथं काय दिले पहा, पहा या ठिकाणी काय झालं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे एक्केचाळीसमध्ये दोन मिसळ त्रेचाळीस आलं, त्रेचाळीसमध्ये चार मिसळ सत्तेचाळीस आलं. आता सत्तेचाळीसमध्ये जर आपण आठ मिसळलं तर काय यायला पाहिजे, इथं पंचावन्न यायला पाहिजे, बरोबर आहे. आणि मग हे दोन वाढत चालले इथपर्यंतच. आता इथं आणखी कमी होऊ लागले, परत ह्या पंचावन्नमध्ये चार मिसळलं तर एकोणसाठ येते, एकोणसाठमध्ये दोन मिसळलं तर एकसष्ट येते. म्हणजे या ठिकाणी काय होऊ लागले, हे दोन चार आठ दोन सॉरी दोन चार सत्तेचाळीस आणि आठ पंचावन्न यायला पाहिजे, पण या ठिकाणी काय दिले त्यांनी, एकावन्न दिले. मग तर आपल्याला या ठिकाणी काय दोन न चार न आठ न वाढत गेलं, पुन्हा हे काय झालं इथं कमी होत चालले, चार दोन, बरोबर. आता ह्या दोन्हीमधला फरक कितीचा आहे, सत्तेचाळीस आणि स चारचा फरक आहे, सत्तेचाळीस आणि चार एकावन्न, हे दोनचा फरक आहे, हे चारचा फरक आहे, पुन्हा इथं चारचा फरक दिले आणि इथं काय केले पुन्हा इथं चारचा चार पुन्हा पंचावन्नमध्ये चार मिसळलं एकोणसाठ आलं, पुन्हा दोन मिसळलं दोन चार आठ, पुन्हा चार दोन आठ, अशा क्रमानं हे चाललेलं आहे. दोन चार आठचा हा क्रम आहे. मग इथं चुकीचं काय आहे तर एकावन्न आहे. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक एक. आलं का लक्षात? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी प्रश्न क्रमांक काय आहे, तेरा. प्रश्न क्रमांक तेरा काय दिले, पाच तेरा सतरा सव्वीस एकोणतीस सदोतीस. आता इथं काय केले, हे पाच पाच आणि तेरामध्ये कितीचा फरक आहे, आठचा फरक आहे. पाच तेरा सतरा. आता हे जर पाहिलं तर ही पाच मूळ संख्या आहे, तेरा मूळ आहे, सतरा मूळ आहे, एकोणतीस मूळ आहे, सदोतीस मूळ आहे. म्हणजे सव्वीस ही काय संयुक्त संख्या आहे. म्हणजे हा मूळ संख्यांचा संच आहे. मूळ संख्यांचा काय आहे, संच आहे. मग त्याच्यात वेगळं काय आहे, सव्वीस आहे. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक तीन. आलं का लक्षात? उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक तीन. चला चौदा, प्रश्न क्रमांक चौदा काय आहे, दोन पाच अकरा बावीस सत्तेचाळीस आणि पंच्याण्णव. आता इथं काय केलंय पहा, दोन पाच अकरा. आता ह्या दोन गुणिले दोन, दोनची दुप्पट अधिक एक बरोबर पाच, पाच गुणिले दोन अधिक एक, आठ पाच दोन्ही दहा, दहामध्ये एक मिसळ अकरा. हे मग अकराची दुप्पट अधिक एक, अकरा गुणिले दोन बावीस, बावीस अधिक एक इथं काय यायला पाहिजे? तेवीस यायला पाहिजे, पण बावीस दिले. हे तेवीस गुणिले दोन किती होते? शेहेचाळीस, त्याच्यात एक मिसळा हे सत्तेचाळीस आलं. सत्तेचाळीस गुणिले दोन किती होते? चौऱ्याण्णव, त्याच्यात एक मिसळा पंच्याण्णव येते. म्हणजे इथं तेवीस यायला पाहिजे होती, इथं काय येऊ लागले? बावीस येऊ लागले. म्हणजे उत्तर काय आपलं वेगळं पद काय? बावीस. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार. आलं का लक्षात? वेगळं काय आहे? पर्याय क्रमांक चार. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक पंधरा आणि शेवटचा प्रश्न आहे. पाच सात अकरा सतरा पंचवीस सदोतीस सत्तेचाळीस. आता काय केले, ह्या पाचमध्ये दोन मिसळ सात, सातमध्ये चार मिसळ अकरा, अकरामध्ये सहा मिसळ, समसंख्येचे आहे ना, क्रमवार समसंख्येनं वाढत चालले. सहा मिसळ सतरा, सतरामध्ये आठ मिसळ पंचवीस, पंचवीसमध्ये दहा मिसळल्यावर इथं पस्तीस यायला पाहिजे, पस्तीसमध्ये बारा मिसळ सत्तेचाळीस, म्हणजे इथं पस्तीस यायच्याऐवजी काय आले? सदोतीस आले. चुकीचं पद काय? सदोतीस, पर्याय क्रमांक दोन. चुकीचं पद काय? सदोतीस आहे, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.